ही चर्चा तर मी तुम्हाला काय झाली हे नक्कीच सांगेल, परंतु आज मी महत्त्वाचं जे एवढ्या दिवसात 7.5 महिने झालं हे प्रकरण होऊन जी सुरुवात झाली ती प्रकरणाची, जे गावकरी आहेत मस्साजोगवासी सगळे, त्यांनी जे रस्त्यावर आंदोलन केलं होतं 27 तासाचं की आरोपींना अटक करून त्यांना तात्काळ शिक्षा द्या, तिथून सुरू झालेलं जे हे न्यायाचा लढा होता त्याच्यामध्ये प्रामुख्यानं पहिली भूमिका FIR करण्याची आदरणीय मनोजदादांची होती. तिथून सुरू झालेला हा प्रवास आजपर्यंत ज्या आरोपींना निर्दोष मुक्तीचा अर्ज दिला होता तो आज न्यायालयानं फेटाळला. या कालावधीमध्ये गावकरी, विविध क्षेत्रामधील लोक, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व जाती धर्मातील लोक यांना मी सगळ्यात पहिले त्यांचा आभार मानतो की देशमुख कुटुंबियांच्या सोबत, गावकऱ्यांसोबत तुम्ही एवढ्या ताकदीनं उभा राहिलात न्यायाच्या लढाईत, तुमचा आभार आहे. आणि
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जी ही केस ज्या वकील साहेबांकडे यावी, हा खटला ज्यांनी चालवावा, त्यासाठी जे आम्ही अन्नत्याग केलं होतं, अन्नत्याग आंदोलन केलं होतं, त्यावेळेस निकम साहेबांनी गावकऱ्यांना आणि मला असं सांगितलं होतं की ही केस मी घेत आहे, तुम्ही अन्नत्याग करू नका. त्यांचे पण आभार की त्यांनी ही केस घेतली आणि आज मी त्यांना विनंती केलेली आहे गावकऱ्यांच्या वतीनं, आणि गावकरी पण होते, शिष्टमंडळ पण होतं, की ही केस अशाला अशी तुम्ही पुढं चालवावी. आम्ही त्यांना विनंती केलेली आहे, आमच्या विनंतीचा ते नक्कीच मान ठेवतील आणि जशाला तशी पुढं केस ही देशमुख प्रकरणात ते लढतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्यांनी ही केस लढावी.